काय बनवणार आहे?
अगं, आळूची वडी करायची.
आळूची वडी.
त्याला मिरच्या घ्यायच्या, लसूण घ्यायचा.
हां, काय काय घ्यायचं?
आणि पानं आणल्यात आता, ती पानाचं देठं काढायची आणि त्याला डाळीचं पीठ घ्यायचं हरभऱ्याच्या.
हां.
आणि मग ती मिस्का करायचा.
मग खलवायचं का?
आता ही मिरची बारीक करायची. अशी देठं काढायची त्याची, पानाची देठं काढायची आणि पाण्यात पानं धुवायची, मिरची बारीक करायची, लसूण मिरची जिरं घालायचं आणि बारीक करायचं, नगभर हळद टाकायची आणि ती पीठ खालवायचं. देठं खुलली पानाची.
हां.
पानं धुवून घेतली.
हां.
आता ही मिरच जिरं लसूण घालून मिरची बारीक केली.
बारीक बारीक केली का?
हा, आता ही पिठात घेऊन पीठ खालवायचं.
पिठात घेऊन खलवायचं का?
हा, डाळीचं पीठ घ्यायचं हरभऱ्याच्या आणि त्यात हे असं खलवायचं, असं लोक असं पीठ असं सरभरीत करायचं.
हां.
आणि पानाला लावायचं.
असं खलवून घ्यायचं का?
हा, असं कलवायचं.
खलवून घेतल्यावरती काय करायचं?
आता ही पीठ लावून घ्यायचं.
आता पीठ लावून घ्यायचं का? कसं लावायचं?
हे काय असं हे असं लावायचं, असं पीठ लावायचं आणि अशी गडी घालायची त्याची. अशी.
कशी?
अशी गडी घालायची.
अशी घडी घालायची का? सगळ्याला असंच लावून घ्यायचं का?
पीठ लावून घ्यायचं आणि कढई मांडायची आणि त्यात तळून घ्यायचं.
होय. आता सगळ्या आळूवड्यांना पीठ लावून घेतलंय. बघू शकता तुम्ही. झालं काका?
दम ना.
आता काय करायचं?
आता कढई मांडायची, तेल ओतायचं.
तळून घ्यायचं का?
ठेवलाय, कढई मांडलीवर आणि त्यात तेल ओतायचं. आणि तेल गरम झालं का नाही, म्हणजे मग ती आळूची पानं त्यात तळायची. वतलेलं बघितलं का? काढलं होतं का? तेल वतलंय, कढई मांडली, आता आळूची पानं तळायची.
कशी तळायची?
ती काय आता असं तेल तापलं.
तापलं का तेल?
नाही आलं. आता ती पानं सोडायची आणि मग ती भाजायची.
आता अशी भाजायची का?
हम्म.
कशी भाजले?
आता अशी छान भाजायची.
असे छान भाजून घ्यायची का?
हम्म.
झाल्या का तळून आका?
झालं.
कशा तळत्यात बघू दे.
जास्त तळ्यात. मग वड्या.
अयो, लय छान झाल्यात, वाव.
असं तळल्यावर तळल्यात.
एकच नंबर आका, टेस्ट तर आली तोंडाला माझ्या तर. आका आळूवड्या कशा काढती बघा. आकाने आळूवड्या केल्या.
एकदा भाजते.